हा फुकट आहे म्हणते, हे तर म्हणते हे आंदोलकाला फुकट आहे. मग तुम्हाला समजून घ्या, नुसत्या टाळ्या नका ठोको. ए थांब रे, बोलायला लागले की लगेच सुट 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 हो. हे सांगायचं राहून जातं, पोरं अर्धा ऐकत नाही. तुम्ही सुरक्षित ठिकाणी गाड्या लावल्या, तुमचं सामान सुरक्षित ठिकाणी राहील. तुम्ही मुंबईत हिंडून आले किंवा देवाचं दर्शन घेऊन आले किंवा आंदोलनात आले, गाडी सुरक्षित राहील, तुम्ही सुरक्षित राहता, म्हणून सुरक्षित ठिकाणी न्या म्हणलं. सीएसटीचे पोरं शांत बसा म्हणून सांगितलं, दुसऱ्यांदा पुन्हा सांगतो त्यांना म्हणा शांत बसा. तुमच्या गाड्या मैदानावर लिहून लावा. गरिबाच्या पोरांनी मैदानावर लावल्या, तुला जर माझा असेल तर तो या गावाकडे जा आणि धिंगाणा कर, मराठीचं वाटोळ करू नको. तुमच्या कोणी ओळखीचं असले त्यांना मराठीत एकदा जाऊन सांगा. इथले जेवढे पोर आहेत तेवढ्या पोराला सांगतो, ही ही काही पैदास गोंधळ घालणारी यांना मराठी मोठे व्हावं वाटत नाही. तुम्ही गोंधळ कधी घालाव, सरकारने अडचण आणल्यावर किंवा मी आंदोलन सोडून गेल्यावर. मी जाग्यावर ठाम आहे. तुम्ही गोंधळ घालता म्हणजे तुम्ही माजलेले अवलादी दिसतात तुमच्या. तुम्हाला मोघम मराठ्याचं वाटोळं करायचंय, राजकारण्याचं ऐकून गु खाऊ नका. मी जर तिथं आलो ना तर त्याला पळून सुद्धा देणार नाही, ध्यानात ठेवा. तुमचं कोणी ओळखीचं असलं त्याला मला अर्ध्या घाण मिनिटात ते मोकळं कर लवकर. सरकार ऐकत नसल्यावर त्या गोष्टी, मी आंदोलन सोडून गेल्यावर त्या गोष्टी, विनाकारण त्याचं कारण सांगतोय बोलायचं. सीएसटी पशी पंचवीस तीसच जण आहेत माकडं, त्यांच्यामुळे आपल्या अठरा किलोमीटर लोक थांबलेत इथे यायचे. हे दोन टक्के सुद्धा लोकांना तिथं अठ्ठ्याण्णव टक्के बाहेर आहेत आणखी मुंबईत यायचे. या भंगार पोरामुळं कोण येते दोन चार जण, ते सरपंच सांगायला गेलं त्याला उलट बोललं, याचा अर्थ हे आपल्यातलं नाही, कारण हे सरपंच सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळपास लोकांना आंदोलकाला ओळखीत आहे. ते माघारी बोलता याचा अर्थ ते आपल्या आंदोलनातलं नाहीये. आणि आंदोलनातलं असलं ते एक मिनिटात म्हणलं असतं गाडी तुम्ही सांगता तिथं लावतो. तुम्हाला गोडीत बी आरक्षण द्यायचं मी पहिल्या दिवशी सांगितलं, आणि दगड मारले तरी आरक्षण पाहिजे. मग तुम्हाला प्रेमान देतो ना गोडीत, तुम्हाला काही गरज आहे का? हे उपास तो कुठं नाही करणारे मायावर मनाची वेळ येऊ देऊ नका बरं का, ते आमचे नाहीत. हे मायावर आणखीन वेळ येऊ द्या नका, मी आणखीन तसं म्हणलेलं नाही. गरीब श्रीमंत सगळे आंदोलक आहेत, त्या सीएसटी बस कुणाचे आहेत ते पटापटा वळखा आणि त्याला सांगा गाड्या तिकडे नेऊन लाव. नुसतं रोड झोपत जाऊन त्यांच्या दोघा जणांनी टाकलेली म्हणतात, म्हणते ना मला माहित नाही, खोटी माहिती असू शकते, त्यालाही बदनाम करायसाठी. पण ते खरं असेल तर ते इतक्या दुपारात येत आहे म्हणल्यावर आपलं नाहीच म्हणतो.
त्याला म्हणा लवकर गाड्या काढ, मी जर मग मा डोकं खवळू नको. पुन्हा एकदा काय करा आपल्या माऊली, दोन चार जण सीएसटी जा, सरपंच ए जा रे भैया तुम्ही बी सीएसटी जा, कोण येते माऊली, सात आठ जण जा तिथं आपले चेहरे ओळखा जा. ए माऊली कुठे जा तुम्ही बी जा, सातारावाले तुम्ही पण जा, तुमचे असले तुम्हाला ओळखत आहे. सगळ्या जिल्ह्यात एक एक पोरगा जा रे तिथं, कोणत्या जिल्ह्यातलं ओळखा बरं ते, प्रत्येक जिल्ह्यातला एक एक पोरगा जा, जास्त जाऊ नका. गोडीला समजून सांगा. काकडे तुम्ही पण जा, संभाजीनगरचं पण जा एक जण, हिंगोलीवाले तुमचं एक जण जा, कोणत्या जिल्ह्यातल्या लक्षात येईल. हा जा तुम्ही पण. बापू तुम्ही जालन्यावाले एक जण जा, जा तुम्ही. गेले सांगली साताऱ्याचे गेले आणि सोलापूरचे गेले, जा एक एक. मला बोलायला उगाच त्रास देऊ नका यार तुम्ही, उद्यापासून बोलता येणार नाही मला, तुम्ही काय फालतूपणा. हा त्यांनी नाही ऐकलं मग बघू ना. तर सरकार सहकार्य करते, तुम्ही उलट फालतू. हे शंभर टक्के राजकारणी अवलाद असणार आहे. जा रे पाटलीचे. आणखीन कोण रे हानू जाय बरं तू बी जाय हानू तू पण. बीड कोणचं कोण आहे बघा. हा महेश भाई जा, बीडचे असले तर बघा, जा जा. असले काम करायला लावता बरं मला, भिकार धावण्यावर खेळ करता, शानदार आवला दे मराठ्यांचे असले काम करायला लावता का मला?